दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातील मोहाडी येथे मोबाईल शॉपला भीषण आग लागली. मोहाडी येथील रामनगर रस्त्यालगत असलेले सोनू मोबाईल शॉप या दुकानाला लागलेल्या आगीत मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर, कूलर, गिराईकांचे मोबाईल, कॅश, फर्निचर, सीसीटीव्ही कॅमेरे यांसह अनेक वस्तू जळून खाक झाल्यात. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं समोर आलं असून धीरज ठाकूर यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
कॉम्प्युटर, मोबाईल रिपेअरिंगचे सर्व कॉम्बो वगैरे टाकलेले सर्व मोबाईल सर्व जळून खाक झाले, काहीही उरले नाही. माझा उदरनिर्वाह याच दुकानावर सर्व होता. माझा परिवार सर्व त्याच्यावरच आहे होतं. माझं सर्व शासनाने मला शासनाकडून एवढंच आहे की शासनाने माझी सर्व भरपाई द्यावी. विन साधारणपणे
साधारणपणे थांब थांब नाही तू नको, साधारण किती लाखाचं नुकसान झालं? थांब दोन मिनिटं थांब.
साधारण माझं चार साडेचार लाखाचं नुकसान झालेलं आहे.
आता तुझी मागणी काय मग?
माझी मागणी हीच आहे की शासनाने मला मदत करावी बुवा काही ना काही. हेच आहे, ही नम्र विनंती आहे माझी शासनाकडे.
घटनेची माहिती मिळताच police व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे काम सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी बत्तीस केव्ही लाईन गेलेली आहे. यामुळेच ही आग लागल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.